श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण मकर संक्रांत स्पेशल खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. यासाठी आपण येथे काळ्या कलरचे डिझाईनचे कापड वापरलेले आहे व गोल असे काळ्या कलरचा ब्लाऊज पीस वापरून खूप सुंदर असा ताटावरचा आज रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी येथे लेस घेतलेली आहे व डिझाईनच्या कापडाचा एक गोलाकार कट करून घेतलेला आहे व प्लेन कापडाचा सुद्धा एक गोलाकार कट करून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या रुमालाचा आपण येथे मध्य काढून घ्यायचा आहे व त्यावरती हे जे डिझाईनचा गोल आकार कट केलेला आहे तो येथे शिवून घ्यायचा आहे व त्यावरती आपण लेस शिवायची आहे. मी येथे गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंगीत लेससुद्धा वापरू शकता. खूप सुंदर असा मकर संक्रांत स्पेशल हा काळ्या कलरचा रुमाल आज मी तुम्हाला शिवून दाखवत आहे. ताटावरचा रुमाल. हे पहा, ही लेस आहे. ही लेस आपण यावरती शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती 20 ते 25 प्रकारचे ताटावरचे रुमाल शिवून दाखवलेले आहेत. खूप सुंदर सुंदर असे रुमाल शिवलेले आहेत. वेल्वेटचे कापड वापरून, चोळीच्या खणाचे कापड वापरून, घरातील ब्लाऊज पीस वापरून व डिझाईनचे ब्लाऊज पीस ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड वापरून असे बरेच प्रकारचे ताटावरचे रुमाल शिवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation ताटावरचा रुमाल असे सर्च करा, म्हणजे सर्व रुमालाचे व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक असे पाहायला मिळतील. हे पहा, ही आपण अशी लेस शिवून घ्यायची आहे. खूप सुंदर असा हा आपण ताटावरचा रुमाल आज घरच्या घरी तयार करत आहोत. संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी खूप सुंदर सुंदर अशा पर्सचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. खूप छान असा पाऊच मी आपल्या चॅनलवरती शिवून दाखवलेला आहे. त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तोही व्हिडिओ पहा. हे पहा, आपण डिझाईनचा गोल असा शिवून घेतलेला आहे. आपण आता साईडला याला जे रंगीत कापड, डिझाईनचं कापड काळ्या कलरचं आहे त्याची फ्रिल तयार करून घेणार आहोत. हे पहा, हे कापड मी जोडून घेतलेलं आहे व त्याला दाब टीप देऊन घेतलेली आहे. हे कापडाच्या पट्ट्या आपण कट करून जोडून घेतलेल्या आहेत. मी येथे 3 ते 4 पट्ट्या एकमेकांना जोडलेल्या आहेत. आपण त्याची एक बाजू शिवून घेतलेली आहे, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघत नाही. हे पहा, हे असे आपण शिवून घेतलेले आहे. आपण आता येथे याची फ्रिल तयार करायची आहे, खूप सुंदर अशी. चला तर आपण फ्रिल तयार करूया. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात येतात. हे पहा, हे आपण थोडे थोडे अंतर सोडून येथे चुन्या देऊन घ्यायच्या आहेत.
मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे मंगळसूत्र, त्याचबरोबर नेकलेस, कानातले असे बरेच व्हिडिओ चॅनलवरती दाखवलेले आहेत. मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस व मंगळसूत्र याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. मोत्याच्या बांगड्या त्याचेही 2-3 प्रकार चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपण असे संपूर्ण रुमालाला थोडे थोडे अंतर सोडून चुने द्यायचे आहेत, फ्रिल तयार करून घ्यायचे आहे. या फ्रिलच्या कापडाची उंची मी येथे 4 इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही ठेवू शकता. मी येथे 4 इंच घेतलेली आहे. याआधीसुद्धा मी खूप सुंदर असा रुमाल तयार करून दाखवलेला आहे. त्याची फ्रिल मी मोठी ठेवलेली आहे. ह्याची आपण 4 इंच फ्रिल ठेवलेली आहे. हे पाहू शकता. हे असं आपण थोडं थोडं अंतर सोडून चुन्या देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे आपला हा रुमाल खूप छान असा दिसतो. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे आपण येथे हे कापड असे फोल्ड करून घेतलेले आहे आणि आता आपण दोन्ही कापडांची टोके एकमेकांवर ठेवून टीप देऊन घेणार आहोत, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. आता आपण दोन्ही किनारे एकमेकांवरती ठेवायचे आहेत व याला डबल टीप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपला रुमाल व्यवस्थित राहतो व त्याचे फ्रिलही खूप छान असे दिसते. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा ताटावरचा रुमाल शिवलेला आहे. मकर संक्रांत स्पेशल आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, काळ्या कलरचे कापड वापरून आपण हा रुमाल तयार केलेला आहे. खूप सुंदर असा हा रुमाल आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान असा रुमाल तयार केलेला आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.